आता आपण रांजणगावला आलेलो आहोत. हे रांजणगावचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथं आपल्याला हत्ती वगैरे दिसलेले आहेत. आपण आता आतमध्ये प्रवेश करत आहोत. तर इथे आपल्याला पुढे थोड्याच अंतरामध्ये मंदिर आहे. हे या गणपतीला, रांजणगावच्या गणपतीला महागणपती म्हटलं जातं आणि अष्टविनायकमधला हा चौथ्या क्रमांकाचा गणपती आहे. आणि आत्ता आपण मंदिरात प्रवेश केलेला आहोत. तर मंदिराच्या आतमध्ये राहण्याची सुविधा आहे, आपल्याला भक्तिनिवास आहे. आणि हे खाली जे आपल्याला दिसत आहे हा सर्व मंदिर परिसर आहे आणि हे मंदिराचं शिखर आहे. तिथं शमीचं वृक्ष आहेत बऱ्याच प्रमाणावरती. आणि आता आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश, हे मुख्य मंदिर आहे आणि हा शिखर दिसत आहे मंदिराचं. आणि आतमध्ये गाभारा आणि सभामंडप आहे आणि हा प्रदक्षिणा मार्ग आहे. इथे छोटी महादेवाची मूर्ती पण आहे बाजूला साईडला. ही महादेवाची मूर्ती आहे जी गाभाऱ्याच्या बाजूला छोटंसं मंदिर आहे प्रदक्षिणा मार्गावरती तिथे आहे. ही पण एक देवताची मूर्ती आहे. भाविक भक्त ह्या महादेवाचं दर्शन घेतात. आणि इथं आतमध्ये एक विहीर आहे जी पुरातन आणि प्राचीन आहे. त्या विहिरीला लोखंडी जाळीने झाकलेलं आहे, बंद केलेलं आहे. आणि ह्या मंदिरामध्येच आणखीन एक महादेवाचं मंदिर आहे. या विहिरीमध्ये महादेवाचं मंदिर आहे. त्याचं दर्शन करण्यासाठी भाविक भक्त आतमध्ये विहिरीमध्ये उतरतात आणि त्या महादेवाचं दर्शन घेतात. तुम्हाला आत्ता थोड्याच वेळात ते मंदिर आणि महादेवाची मूर्ती दिसणार आहे. हे विहिरीचं अगोदरच्या काळातील स्वरूप तुम्ही पाहत आहात. पूर्ण दगडी पाषाणातील ही विहीर आहे आणि विहिरीच्या मध्येच महादेवाचं मंदिर आहे. हे एक मला इथलं रांजणगावचं वेगळेपण वाटत आहे. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये वेगवेगळी भित्तिचित्र काढलेली आहेत आणि त्याची माहिती पण तिथं ह्याच्यामध्ये कोरून लावलेली आहे. काळ्या ग्रेनाईटवरती माहिती पण कोरून लावलेली आहे. हे सगळं पेशव्यांच्या काळातलं आहे. ही गणपतीची मुख्य मूर्ती आहे, महागणपतीची, रांजणगावची. हे इथं सगळं त्या चित्राची माहिती आपल्याला ह्या शिलेवरती दिसत आहे. त्यांनी पूर्ण अशी प्रत्येक चित्र तिथं असं चितारलेलं आहे आणि त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पेशव्यांनी कशी रांजणगावला च्या गणपतीसाठी व्यवस्था म्हणजे पूजेचं वगैरे करण्यासाठी त्यांनी जी संपत्ती या ट्रस्टला दिलेली आहे तेव्हाच्या काळामध्ये, पेशव्यांच्या काळामध्ये पूजेची व्यवस्था पाहण्यासाठी आणि कोणी कोणी मंदिर बांधलेलं आहे हे सगळं त्यावरती लिहिलेलं आहे. पेशवे नेहमी इथं रांजणगावला यायचे आणि पूजा वगैरे करायचे. तर त्यासाठी पेशव्यांनी इथं सवाई माधवराव पेशवे यांनी पण मंदिराला हे जो पुढचा मंदिराचा सभामंडप आहे हा लाकडी हा बांधलेला आहे असं याचं चित्र इथं आहे. मंदिराचा कळस जीर्णोद्धार पेशव्यांनी केलेला आहे. हे प्रत्येक चित्रामध्ये त्यांनी म्हणजे असे भिंतीवरती कोरलेले आहेत दगडाच्या ह्याच्यामध्ये साईडला. प्रत्येक चित्राच्या बाजूला त्याची माहिती दिलेली आहे आणि कशी नोंद आहे हे सर्व काही इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी वेगवेगळी चित्र आहेत तेथे चितारलेली. पेशवे मंदिरात आलेले आणि त्यांनी पूजा अर्चा वगैरे केलेलं आहे हे सगळं त्याच्यामध्ये आहे. पेशव्यांनी गणपतीसाठी काय काय दिले, कोणी कोणी दिले हे सर्व यावरती कोरून लिहून ठेवण्यात आलेलं आहे. तर आपण रांजणगाव हे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात आहे आणि इथे महागणपतीचं भव्य मंदिर आहे. या गणपतीला महाकाय आणि शक्तिशाली रूप मानलं जातं. मंदिर भव्य असून समोरून दिसणारी मूर्ती सामान्य आहे, पण गाभाऱ्यातील मूळ मूर्ती विशाल आणि भयभीत करणारी आहे. या मूर्तीच्या 8 हातात विविध अस्त्रे आहेत. शिवाने त्रिपुरासुराच्या वधासाठी येथे गणपतीची आराधना केली होती असं म्हणतात. मंदिराची रचना पेशवेकालीन असून मूर्ती सुंदर अलंकारांनी सजलेली आहे. मंदिराभोवती चौ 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 सुंदर असा मंडप आहे, कोरीव आहे, कोरीव स्तंभ आहेत. येथे दसऱ्याच्या दिवशी मोठा उत्सव साजरा होतो. येथे जो त्रिपुरासुराला मारण्यासाठी गणपतीने जे रूप घेतलं ते रूप इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्या गणपतीच्या हातातील आयुधे आणि त्यांचा तो युद्धाच्या वेळी जो आयुधे घेतलेला अवतार आहे तो इथे चितारण्यात आलेला आहे. युद्धाच्या काळामधील महादेव आणि महागणपती हे पूर्ण युद्धाच्या काळातली स्थिती येथे दर्शवण्यात आलेली आहे. अशा प्रकारची चित्रे येथे महागणपती मंदिरामध्ये परिसरामध्ये चितारण्यात आलेली आहेत, हे आपण पाहिलेलंच आहे. आणखीनही आपल्याला तेथील माहिती, प्रथम त्रिपुरासूर राक्षसाने भगवान शंकराचा पराभव केला. त्याचवेळी ऋषी नारद मुनी यांचे कथाप्रमाणे भगवान गणेशाची पूजा केली नाही ती पूजा करावी असा आशीर्वाद घ्यावे. त्याप्रमाणे येथे गणेशाची स्थापना करून उग्र तपश्चर्या महादेवाने सुरू केली, हे या चित्रामध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे आणि त्याचप्रकारे त्याची माहिती सुद्धा आपल्याला ठेवण्यात आलेली आहे. त्या तपामुळे येथे गणपती प्रकट झाला असं या चित्रामधून दाखवण्यात आलेलं आहे. महादेवाची सुबक अशी नंदीवर बसलेली मूर्ती, गणेशाची आराधना करताना महादेव हे पण इथे या चित्रामध्ये दाखवलेले आहे. चित्र एवढे सुंदर आहेत की बघून आपलं मन प्रसन्न आणि शांत होतं. कुठल्याही मंदिरात अशा प्रकारचे चित्र दिसत नाहीये चितारलेली, पण इथं आपल्याला रांजणगावला अशा प्रकारचं वेगळंपण आपल्याला इथे दिसतं. ऋषीमुनींनी देव व मानवगण यांनी कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकराची प्रार्थना केली व त्रिपुरासूर राक्षसाचा वध करण्याची विनंती केली. भगवान शंकराने त्रिपुरासूर राक्षसांचा वध गणेशाच्या हातून आहे असं सांगून जेव्हा गणेशाचा अवतार जेव्हा आला त्यावेळेसच त्रिपुरासुरांचा नाश होणार आहे असं महादेवांनी सगळ्या देवगणांना येथे सांगितलेलं आहे आणि सर्व देवगण महादेवाची कशी विनवणी करत आहेत हे या चित्रामधून आपल्याला दिसत आहे. अशी बरीच मोठमोठी चित्रे येथे रांजणगावला दाखवण्यात आलेली आहेत.
प्रत्येक चित्राच्या पुढे असे या चित्रामध्ये काय सांगितले हे त्यांनी व्यवस्थित प्रकारे कोरून लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक चित्राची माहिती मिळेल आणि नेमकं या चित्रामध्ये काय आहे, हे कशाचं चित्र आहे, इथं राक्षसाचा वध करायला युद्धाचं वातावरण आहे, असं चित्र आपल्याला इथे दाखवण्यात आलेलं आहे. हे सुद्धा याची माहिती प्रत्येक कोरीव अशा ग्रेनाइटवरती दाखवण्यात आलेलं आहे. राक्षस कसा देवगणांना त्रास देतो हे या चित्रातून दाखवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची बरीच चित्रे येथे चितारण्यात आलेली आहेत. असं म्हणतात, मंदिराची रचना पेशवेकालीन असून मूर्ती सुंदर अलंकाराने सजलेली आहे. मंदिराभोवती सुंदर असा मंडप आहे, कोरीव स्तंभ आहेत आणि दसऱ्याच्या दिवशी मोठा उत्सव इथे साजरा केला जातो. जे आता आपण पाहत आहोत ते कशा प्रकारे मंदिराचा परिसर सजवण्यात आलेला आहे हे आपण इथे प्रत्येक चित्रामधून पाहत आहोत. महादेवाची आराधना करताना राक्षसाची मूर्ती या चित्रामध्ये दिसत आहे आणि महादेव कसा राक्षसाला आशीर्वाद देतोय हे पण या चित्रामध्ये चितारण्यात आलेलं आहे. ऋषीचा हा पुत्र दिवसेदिवस मोठा होत गेला आणि अनेक विद्याशास्त्र यांच्यामध्ये तो निपुण झाला होता. तो मोठा गणेशाचा भक्त होता, परंतु आसुरी शक्तीने त्याच्या अंगात संचार केलेला होता, करीत होता, असे येथे दाखवण्यात आलेलं आहे या चित्रामध्ये. किती मोठा परिसर चित्राने व्यापलेला आहे हे आपल्याला इथे दिसत आहे. संपूर्ण ओवरी जी आहे तिथे पूर्ण अशी वेगवेगळ्या प्रकारची चित्रे चितारण्यात आलेली आहेत.
हा परिसर शांत, सुंदर, मनाला प्रसन्न करणारा असा मंदिराच्या परिसरातील सर्व सभामंडप आपल्या मनाला मोहक आणि सुंदर असं वातावरण इथं रांजणगावला आपल्याला दिसत आहे. हा आपल्याला समोर दिसणारा कळस आहे. कळसावरती भगवा झेंडा हा दिसत आहे. आपल्याला कळसाचं दर्शन या मंदिर परिसरातून होत आहे. हे मंदिरात प्रवेश करण्यासाठी बांधलेलं सभामंडप आहे. इथून आपण मंदिरात प्रवेश करून हे प्रवेशद्वार आहे. परिसरामध्ये वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या आपल्याला इथे दिसत आहेत. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला मंदिराचा बाहेरचा परिसर कसा आहे हे आपल्याला आता इथून यामध्ये दाखवत आहे. बाहेरून कसं आपल्याला मंदिराचा परिसर दिसतो हे आपल्याला इथं पाहायचं आहे. बाहेरचा परिसर किती शांत सुंदर आहे. हे मंदिर परिसरामध्येच ध्यान मंदिर आहे आणि ध्यान मंदिरामध्येच अष्टविनायकाच्या मूर्त्या चित्तारलेल्या आहेत. इथं आपण बसून गणेशाचं ध्यान करू शकतो. सर्व अष्टविनायक ह्या ध्यान मंदिरामध्ये कोरलेले आहेत आणि प्रत्येक गणपतीच्या समोर त्याच्या नावाने लिहिलेलं आहे. सिरियलनुसार आपल्याला लिहिलेलं दिसत आहे. सुंदर असं कोरीव चित्र इथं ध्यान मंदिरामध्ये संपूर्ण अष्टविनायक दर्शन होत आपल्याला. ध्यान करताना डोळ्यासमोर हे महागणपतीचं रांजणगाव महागणपतीचं मुखमंदिर आहे. मध्यभागी स्थापन केलेलं आहे. आणि आपल्याला आता महागणपतीचं दर्शन रांजणगावचं इथे झालेलं आहे. इथं ध्यान मंदिरामध्ये भक्तगण बसून ध्यान करत आहेत. समोरच आपल्याला ध्यान मंदिर देवीची मूर्ती आपल्याला इथून दिसत आहे.
मूषकध्वज
या मंदिरात बसून भक्तगण वेगवेगळ्या मंत्रांचा जप, वाचन, पठण असा इथं केलं जातं. हे आपण इथं पाहत
अथर्वशीर्षे स ब्रह्मभूयाय कल्पते स विघ्ने बाधते स पंचमहाभूतात् प्रमुच्यते.
अथर्वशीर्ष पठण चालू आहे मंदिरात, हे आपल्याला इथं दिसत आहे.
सियान्धिया दिवसे प्राथमिके प्रसादे रात्री सायं प्रातः प्रोजानो अमृतो भवति. सर्वत्र ध्यानो पवित्र विघ्नो धरति धर्मार्थ काम मोक्ष च विन्दतीति. अथर्वशीर्षं च न देयं यो यदि मोयस्यति स पापीयान् भवति. सहस्रवर्तनाच संयं पानो धियानो तनेन साधे. अनेन गणपतिं शक्यते स वाग्वती चतुर्थमनुष्यवृत्ति स बलीयान् भवति. तदाचिं ब्रह्मादिजन्म न भवति कदाचित् विद्वान् ज्योतिषवेशो न कोऽपि लाजते स्वान्वती नैवान्वती मोदक वाञ्छित फलं लभते. सर्वलप्ते सर्वलप्ते स ब्राह्मणं समीन्याग्रे तुलसी सूर्यग्रामाणाजापतिवान् संध्यानो जपत्वा सिद्धमुद्रो भवति. महागुणात् प्रमुच्यते मा दोषात् प्रमुच्यते मा पापात् प्रमुच्यते सर्वसिद्ध्यर्थे सर्वसिद्ध्यर्थे. एवं प्रेषिताय भद्रकर्णे शृणुयाम देवासुरं तदस्मिन् ॐ शांती शांती ओम ओम शांती.
आपल्याला इथून कळसाचं दर्शन होत आहे. आम्ही आता निघण्याच्या तयारीत आहोत आणि लास्टचं आम्ही कळसाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही बाहेरच्या साईडने आलेलो आहोत. हा तुम्हाला रात्री दाखवलेला मुख्य द्वार आता सकाळच्या वेळेला कसं मनमोहक दिसते हे आपण आता पाहणार आहोत. दोन्ही साईडला हत्ती आहेत आणि वरती झेंडा, साईडला पुढच्या साईडनी दोन्ही साईडला हत्ती आहेत आणि खूपच सुंदर असं दृश्य ह्या समोरच्या गेटचं आहे. हे आपल्याला रांजणगावचं.